नमस्कार हा प्रशाद नाईक आम आदमी पक्षाचो ऑर्गनाजेशिंग सेक्रेटरी फुडें आसा वर्किंग प्रेसिडेंट स्टेट वर्किंग जॉर्सन गोम्स एम एल ए क्रुत सिल्वा आमचं नव प्रेझिडेंट वाल्मिकी नाईक एम एल ए आनी आमचो सिनियर व्हाज प्रेसिडेंट संदेश दरेकर आम्ही आता नवनिर्वाचीत जी आमची समिती आता आम त्यां पत्रकार भावां आणि समेस्त गोयकारांगता एक सपोर्ट दिवचो हो आणि नवी आता सगळी गोयभर जी आम्ही चळवळ सुरू करक्षची त्यांना आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिवचो आता हा आमच्या प्रेझिडेंटा त्यांनी फुडली पत्रकार परिषद पुढे वरची नमस्कार सगळ्यांना योकार पहिल्या सुवाते जी आज जबाबदारी म्हणजे सोपिल्ली असा त्याच्या खाती तुमच्या माध्यमांच्या आमचे नॅशनल कन्विनर श्री अरविंद जी तांचे हा आभार मानता तसेच आमची स्टेट प्रभारी जी तांचे हा देव बरें करू म्हणत आता आम्ही प्रेस कॉन्फरन्स आम आदमी पक्षाची खूप दिसांनी झाल्या सो हजे कारण म्हणजे झेडपी इलेक्शना नंतर डेफिनेटली जे रिझल्ट आले दोज वॉर नॉट अप टू अर एक्सपेक्टेशन्स आम्ही पहिल्या इलेक्शनापेक्षा बरे केले पण इट वॉज नॉट अप टू द एफर्ट्स वी एड पूट तसेच जे बाकीच्यो घडामोडी झाल्य सो ते सगळे सॉर्ट आऊट करता म्हणसर आमकां मातसो टायम लागलो सो आयची जी प्रेस कॉन्फरन्स असा आय कम स्ट्रेट टू द पॉयंट विदाउट वेस्टिंग टायम आणि तो म्हळ्यार आज आम आदमी पक्षा स्पेशली मीडियाच्या थ्रू आणि बाकीचे पक्ष सुद्धा विचारतात की आर यू वॉट इज युअर स्टँड ऑन अलायन्स आता ह्या प्रश्नाचे उत्तर दिवच्या पहिली एकच दोन मुद्द्या तुमच्या समोर मांडूंक सोदता आणि त्याच्या मागे आमचो स्टँड सांगता पहिला मुद्दा म्हळ्यार आम आदमी पार्टीन अलायन्स जॉईन कि्याक अजून पर्यंत कित्याक एलायन्स जॉईन जवू ना सदांच म्हणून हजे कारण म्हटल्यार आम आदमी पार्टी जी ही एक नॉर्मल पोलिटिकल पार्टी सत्ते खाती जाल्ली पार्टी न्हय वी आर अ पार्टी दॅट केम आउट ऑफ एन एजिटेशन एक भ्रष्टाचार विरोधी आंदोलनांच्या आय पार्टी आमचा उद्देश आशिल्लो की गोयच्या आणि देशांच्या भ्रष्टाचार लोकांचे मुद्दे असा ते करपाचे आणि देशाचे आणि गोयची उदरगत करपाची सो वी वर एन ऑल्टरनेटीव टू द ट्रेडिशनल पॉलिटिस प्लेड बाय बी जे पी एड काँग्रेस दॅट इज डिस्ट्रॉईड गोवा ॲन्ड इंडिया सो आम्ही देशभर जो ज्य विधानसभा इलेक्शन लढल्या जे गोयात जव गुजरात जव दिल्लीक पंजाबात जव वी हॅव नेवर डन एन अलायंस आम्ही किती केलं बिकॉज वी आर गिवींग अन ऑलटरनेटीव आम्ही सदांच लोकांसमोर एक कम्प्लीट ऑलटरनेटीव पॅकेज प्रिझेंट केली असा आम्ही सगळेच सीट कॉन्टेस्ट करताले वी गेव गुड कॅन्डिडेट्स इन ऑल द सीट्स आम्ही एक सीएम फेस दिलो ज्या त्या राज्याचे बर्निंग इशूज आज ताजे आम्ही तरी सोल्युशन दिवन मेनिफेस्टो दिलो इन द फॉर्म ऑफ केजरीवाल्स गॅरंटीज सो अशी फुडल्या पाच जर तुम्ही झाडूचं बटन दामो जाल्यार फुडल्या पाच वर्सां तुमकां वीज टू गीव अ कंप्लीट पॅकेज फॉर द नेक्स्ट फायव इयर्स तो आता सीट, तो सो आता हे तुम्ही पळला की दिल्लीत दोन हजार तेरांक दोन हजार पंधरा दोन हजार सक्सेस झाले लोकांनी एक्सेप्ट केले पंजाबाक दोन हजार सतरा सक्सेस झाले ना पण दोन हजार बावीसां बऱ्यापैकी सक्सेस झाले एकशे सतरांचे ब्याण्णव सीट सिटांचा सरकार असं आज आमचा पंजाबाक असा गोयन ऑल्सो वी डीड द सेम टेम्पलेट दोन हजार सतरान आम्ही चाळीस कॅन्डिडेट सीएम फेस मेनिफेस्टो दिलो दोन हजार बावीसां तीच टेम्पलेट दिली अनफॉर्चुनेटली फॉर वॉट एव्हर रिजन्स आम्ही काहीतरी कमी पडले असताना गोयकारांनी हे ॲक्सेप्ट करूंक ना सो आता दोन हजार सत्तावीसान आम्ही परत ही टेम्पलेट ऑफर करपाची ना हो प्रश्न आमच्या पुढे असा कित्याक लास्टाक आमचा मेन मुद्दा जो आसा आज दॅट इज टू डिफीट द बी जे पी सो दीस क्वेश्चन इज समथींग वी आर स्ट्रगलिंग वीथ आर सेल्स दुसरो प्रश्न मुद्दा जो असा रिगार्डिंग अलायन्स इज आम आदमी पार्टी अगेन्स्ट अलायंस इन जनरल ऑन द ऑन प्रिंसिपल डेफिनेटली नॉट इनफॅक्ट खूप जणांक हे खबर नसतले पूण इंडिया अलायंस जी घडली डेट हॅपन ड्यू टू द एफर्ट्स ऑफ आम आदमी पार्टी नॅशनल कन्विनर श्री अरविंद केजरीवाल जी तुम्ही मुद्दा मे जून दोन हजार तेवीसचे निज काढून पळयात तातूत न्यूज असं अरविंद केजरीवाल विजिट्स तामिळनाडू सी एम एम के स्टॅलीन अरविंद केजरीवाल विजिट्स केरला मिट्स सी एम पिनराई विजयन अरविंद केजरीवाल मिट्स वेस्ट बेंगॉल चीफ मिनिस्टर ममता बॅनर्जी अरविंद केजरीवाल मिट्स महाराष्ट्रा सी एम उद्धव ठाकरे अरविंदजीन स्वतः त्या त्या राज्यांनी वचून त्या त्या चीफ चीफनिस्टरांक मिळून एकठांय एकले द इंटेंशन एट टायम वॉज टू डिफीट वन बिल राज्यसभा पण ह्या ज्या द वे ही युनायटेड द नॅशनल ऑपोजिशन ऑफ इंडिया अगेन्स्ट द बी जे पी लेड टू द फॉर्मेशन ऑफ इंडिया अलायंस सो इतलेच म्हणू शोधता की एज फार एज अलायंस इज कन्सर्न्ड वी आर नॉट अगेन्स्ट इट इन फॅक्ट वी आर रेडी टू डू वॉट एवर इट टेक्स टू डिफीट द बीजेपी इन गोवा जस्ट लाईक वी डीड वॉट एवर यू टूक टू डिफीट द बीजे पी इन नॅशनल लेवल फॉर ट्वेंटी ट्वेंटी फोर लोकसभा इलेक्शन इनफैक्ट तुमका याद आसते दिन हजार चोविंकन वेन्जीक वी एड ऑलरेडी नॉमिनेटेड एज द कैंडिड फॉर साउथ गोवा पुण जेना नेवला रिक्वेस्ट के लिए ना थी दुसर पार्टी से वी विद्रो हिम वी टूक अ स्टेप बैक एण्ड वी सपोर्टेड होल हार्टेडली द कांग्रेस कैंडिडेट एंड बिकॉज ऑफ वीच यो वीर एबल टू डिफीट बीजेपी इन साउथ गोवा सो him, back, which, you know, we so, ना की आम आदमी पार्टी को मनान आस नहीं की आम आदमी पार्टी इज अगेन्स्ट एनी काइंड ऑफ अलायन्स सो दोन हजार सत्तावीसाक जसे सांगले वी आर नॉट ओनली ओपन टू अन अलायंस बट वी विल इफ रिक्वायर्ड लीड द एफर्ट्स टू मेक दीस अ सक्सेस जस्ट लाईक अरविंद केजरीवाल डेट इन ट्वेंटी ट्वेंटी फोर पूण गोयात थोडेशे प्रॉब्लेम आसा आम्ही गणित पळयताच की बाबा भारतीय जनता पार्टी पांच हजार पडल्या काँग्रेसीक दोन हजार आम आदमी पार्टीक दोन हजार आरजीक दोन हजार तुम्ही सगळे एक झाल्या तुमचे स हजार घेऊन बीजेपीक डिफीट जातले हे गणित आमक समजता पण अलायंस इतले सोपे आणि साधे नसतं आणि बिफोर वी गो टू द मॅथमॅटिक्स आय थिंक वी शूड फोकस ऑन द केमिस्ट्री ऑफ द अलायंस कियाक फाल्या आम्ही बीजेपीक हरयतले डेफिनेटली एज एन अलायंस पण वॉट इज द अलायंस सरकार गोईंग टू डू व मठा प्रश्न असा कियाक आम्ही पळला की आज भारतीय जनता पार्टी कितलेशेच लँड स्कॅम करतात करप्शन करतात टी सी पीचे अमेंडमेंट करून आमचे जागे वाट लायतात पण हे आम्ही विसरू नये की हा पहिली सुद्धा हे सगळे प्रॉब्लम्स आशिल्ले गोन एसीझेड स्कॅम जातले आम्ही मयनिंग स्कॅम जातले इतलो भ्रश्टाचार भ्रष्टाचार आसा सो वेन वी आर सेयींग दॅट वी वॉन्ट टू डिफीट द बी जे पी डू वी जस्ट वॉन्ट टू गो बॅक टू द सेम थिंग वॉट वॉज हॅपनिंग बिफोर द बी जे पी म्हणजे टी सीपी अमेंडमेंट मुद्दा जर तुम्ही पळल्यात आम्ही सेवन्टीन टू आणि थर्टी नन हे काढतले म्हणता पण सिक्स्टीन बी परत हाटतले काय किंवा सो इफ दिस इज द इंटेन्शन ऑफ एन अलायंस फॉगेट अबाउट आम आदमी पार्टी दिसत गोच्या कोणाक लोकांलायंस नाका आय थिंक बिफोर वी गो टू द मॅथमॅटिक्स ऑफ द अलायंस वी नीड टू फायनलाइज द कॅमिस्ट्री ऑफ द अलायंस सो म्हाका दिसत की आम्ही सीट शेरिंगा पेक्षा सीट शेरिंगा बद्दल पहिली वी नीड टू डिसाइड द एजेंडा ऑफ दिस अलायन्स कियाक सीट शेरिंगार झगडी जातली रोखडीच की व सीट तुका व मका इनसेड ऑफ ट आम्ही किती म्हणतात आम आदमी पार्टीज प्रपोजल टुडे इज दिस लेट अस मीट एज ऑपोजिशन पार्टीज एंड फर्स्ट लेट अस फायनलाइज द कॉमन मिनिमम प्रोग्राम बिफोर फायटींग ओवर सीट्स बिकॉज आम्ही गोयकारांना दाखोवया तरी दॅट वी आर फायटींग फॉर गोवा अँड नॉट फॉर आर शेअर ऑफ पॉवर आय थिंक दॅट इज व्हेरी इंपॉर्टंट बिसायड्स दॅट ज्यो मेन पार्टीज आसा आम आदमी पक्ष आसा आरजी पक्ष आसा काँग्रेस पक्ष आसा गोवा फॉरवर्ड पक्ष आसा एवरीबडी हॅज दे आर ओन अजेंडा आम आदमी पार्टीचो अजेंडा तुमकां सगळ्यांक खबर आसा वॉट इशूज वी फायट ऑन अँड वॉट इज द केजरीवाल गॅरंटीज दॅट वी गीव आरजीचे सुद्धा काय बरे सुंदर मुद्दे असतात दे आर फायटींग फॉर आयडेंटिटी अँड सर्टन यू नो थिंग्स अबाउट गोवा तांचे बरे मुद्दे असा ऑफकोर्स काँग्रेस आणि गोवा फॉरवर्डचे इनपुट्स असतले पण व्हॅर आर वी डिसअग्रींग वेर आर वी दिसता हे पहिली मिळून फायनलाइज करू जाय वन्स वी हॅव अ कॉमन मिनिमम प्रोग्राम अँड पीपल ऑफ गोवा एक्सेप्ट दॅट दिस इज वॉट दे वॉन्ट आफ्टर डिफिटींग द बी जे पी वी कॅन गेट टू द पॉईंट ऑफ सीट शेरींग सो जसे म्हणे दिस इज आर सजेशन टुडे टू द ऑल द पॉलिटिकल ओपसिशन पार्टीज ऑफ गोवा आणि माझा दिसता जर ह्या अलायंसचे इंटेंशन बरे असले सगळ्या पार्टींचे ह्या एलायंस योपाक इंटेंशन्स बरे असले जसे हा तुम्हाला सांगले देन आय थिंक आम आदमी पार्टी इज विलिंग नॉट ओन्ली टू बी पार्ट ऑफ दिस अलायंस वी विल डू एवरीथिंग रिक्वायर्ड टू डिफीट द बीजेपी एंड मेक दिस अलायंस अ सक्सेस नॉट ओन्ली इन द इलेक्शन बट फॉर द नेक्स्ट फाईव्ह इयर्स हे तुमच्याकडे हे मुद्दे आम्हाला दोरपचे आश्ले